गेल्या काही वर्षांमध्ये मोबाईल आणि संगणकाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला. तरुण वर्गामध्ये त्यामुळे मानदुखी आणि पाठदुखीची समस्या वाढू लागली आहे. त्यामुळे साहजिकच फिजिओथेरपीला देखील मोठ्या प्रमाणामध्ये आता मागणी येऊ लागली आहे आणि याचाच प्रत्यय ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयामध्ये येत आहे, अशी माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि डॉक्टर धीरज महागडे तसंच डॉक्टर विलास साळवे यांनी दिली आहे. या रुग्णालयामध्ये आता फिजिओथेरपी विभागामध्ये मोठ्या प्रमाणात रुग्णांवर उपचार करण्यात येत आहे. रुग्णांमध्ये 40% रुग्ण मानदुखीचे 16 ते 30 वर्ष वयोगटातील असल्याची माहिती फिजिओथेरपिस्ट डॉक्टर ज्ञानेश्वर सलगर यांनी दिली आहे. चुकीची बैठक, सतत मान एकाच स्थितीत ठेवून मोबाईल, TV, laptop, संगणक, शिवणकाम, सतत बसून टेबलवर काम करणं, जड ओझे वाहणं, झोपताना मानेखाली अयोग्य उशीचा वापर यामुळे मोठ्या प्रमाणात तरुणांना विविध प्रकारचे त्रास होत असल्याचं लक्षात येत आहे. मानेच्या तीव्र वेदना कमी करण्यासाठी या ठिकाणी विविध प्रकारचे विद्युत चुंबकीय ध्वनिलहरी यांचा वापर होत असल्याची माहिती देखील देण्यात येत आहे.
एक्सरसाइज करायचो, एंटरटेनमेंट साधनं नव्हते, त्याच्यामुळे बाहेर फिरायचो, आउटडोअर गेम खेळायचो. ह्या सगळ्या गोष्टी आता एकतर लोक बऱ्याचशापैकी बिझी झाले आणि त्याच्यामुळे कॉम्प्युटरवर बऱ्याच वेळ बसून असतात किंवा मोबाईलवर जास्त वेळ बसून असतात, पोश्चर्स प्रॉपर नसतात की आता फॉर एक्झाम्पल हा त्रास पहिले टेलरिंग काम करणाऱ्या लोकांना सगळ्यात जास्त व्हायचा, तो आता सर्वसामान्यांना व्हायला लागला. त्याचं कारण सिटिंग पोश्चर. बऱ्याच वेळा बरोबर तरुण मुलं बऱ्याच वेळा टीव्हीच्या समोर बसलेली असतात किंवा मोबाईल चाळत बसले असतात, एका पोझिशनमध्ये असतात आणि या पोझिशनचा नक्कीच तुमच्या स्पाईन जो मेन सपोर्ट आहे बॉडीचा, त्या स्पाईनवर त्रास होतो. आणि याच्यामध्ये आम्ही जर बघितलं आतापर्यंत जवळपास 40% तरुण मुलं जे हा आजार जो ओल्ड लोकांना, म्हातारा म्हणजे वयस्क लोकांना जो त्रास व्हायचा तो तरुण लोकांमध्ये दिसून येतो आहे सध्याच्या घडीला. आम्ही एक तो सर्वे पण केला होता, त्याच्यामध्ये हे ज्या सवयी त्याच्यानुसार ते झालेलं आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage. CP Goenka is the intelligent choice.